हाय हॅलो नमस्कार मैत्रिणी, आज आपण पाहणार आहोत हे पहा अशा पद्धतीचे मी ब्लाऊजला आय केलेले आहेत, जेणेकरून त्याचे बटन आपल्याला त्या आयमध्ये लावायचे असतात. ते अशा पद्धतीचे आय, हे आय आपण दोऱ्याने घरीच करतो, बनवतो हाताने, पण त्याला खूप जास्त वेळ लागतो. पण आपला वेळ वाचवण्यासाठी आणि कमीत कमी वेळामध्ये आपले आय होण्यासाठी आपण एक इंटरेस्टिंग व्हिडिओ आज आपण बनवलेला आहे. ते व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा. तर हे बघा, ही आहे पिकोची मशीन आणि हे आहे असाच फिरवलेला बांध. ह्याची ना 3च्या पुढं जी व्ही असते आपण ती पिको त्याने करतो आणि 2च्या आतमध्ये असते त्याने आय करतो आपण, फॉल वगैरे लावतो. तर ते आपल्याला 2च्या आतमध्ये घ्यायचे आणि खाल <clears throat> हा बघा हे दाब आहे ना, हा दाब आहे ना आपल्याला पिकोचा न वापरता आपल्याला फॉल लावायचा असा दाब घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला खालचा नट वगैरे फिरून आहे ना याची सेटिंग करून घ्यायची आहे पिकोच्या मशीनची. तर पिकोच्या मशीनची सेटिंग आणि पिकोची मशीन कशी वापरते ते ह्याचा पण मी सेपरेट व्हिडिओ, पिको कसा करायचा, फॉल कसा लावायचा आहे आणि पिकोच्या विषयी मशीनविषयी माहिती तुम्हाला याचा सेपरेट व्हिडिओ मी नक्की तयार करून अपलोड करेन. तर हे अशा पद्धतीचे मी आय करून घेतलेले आहेत एका ब्लाऊजला. ते ब्लाऊज मी तुम्हाला दाखवलं आणि आता मी दुसऱ्या ब्लाऊजला तर त्याच पद्धतीचे मला आय करायचे आहेत. तर मी आता कसे करायचे ते तुम्हाला दाखवते. बघा खडून या अगोदर काय करायचं आपल्याला मध्ये काढून बटनाचा हे करायचे, खडूने मार्क करून घ्यायचे आणि आता आपल्याला त्या दाबावर ठेवायचे. आणि आपल्याला असं करायचं आहे की जे ते दाब आहे ना त्याच्या आतमध्ये सुई जाते, तर तिथून आपल्याला अशा पद्धतीने आतमध्ये ठेवायचे. हे पहा अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला आय करून घ्यायचे. हळूहळू मशीन हलवायची, दोरा वगैरे वळून घ्यायचा आहे. माझा दोरा तुटला आहे तर मी परत वळून घेते. आणि खूप सोप्या पद्धतीत आणि खूपच लवकरात लवकर आय हे होतात. तर आपल्याला हाताने आय करून घ्यायला खूप वेळ लागतो. दोऱ्याने एक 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 टाका देऊन आय बनवत बसण्यापेक्षा हे अशा पद्धतीने तुमच्याकडे पिकोचा मशीन आहे तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. पिकोची मशीन असल्यावर तर हे दोऱ्याचे आय तुम्ही खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने दोऱ्याचे आय केले तर खरंच खूप लवकर दोऱ्याचे आय होतात आणि खूप स्ट्रॉंग पण होतात की ब्लाऊज खराब होईपर्यंत ते दोऱ्याचे आय फाटत वगैरे नाहीत, खराब होत नाहीत, कारण ते पिको करून आपण ते दोऱ्याचे आय बनवलेले असतात त्यामुळे. आणि हे बघा अशा पद्धतीने मी आता तुम्हाला दाखवते की कसे केले. आणि इथं काय करायचं, दोन्ही पण साईड आहे ना आपल्याला एकदम असं थोडासा दाब उचलून आहे ना असं कमी जास्त कमी जास्त कमी जास्त करायचं आहे. आपल्याला खाली ओढी दाब सरकवायचं जेणेकरून तिथं जास्तीत जास्त आपलं हे कट नाही हो. आणि तिथं हे अशा पद्धतीने आता आपले धमाका असा आहे आपल्याला तयार झालेला आहे. खूपच छान असा आहे होतो. आपण हे अशा पद्धतीचे जे आय जर केले तर एकदम स्ट्रॉंग आणि चांगले आय होतात आणि खूपच कमी वेळामध्ये होतात. जर सुईचे आय करायचे म्हटलं हातावर तर मग खूप वेळ लागतो, कस्टमरला ब्लाऊज पण थोडासा लेट जातो. तर मग आता शक्यतो बटनाचे ब्लाऊज कोणी वापरत नाही, पण अशी प्लेन ब्लाऊज असतात किंवा अशा साडीवरचे पण अस्तरचे वगैरे पण ब्लाऊज असतात. आता बरेच वापरत नाही आहेत बटनाचे ब्लाऊज बटन लावून, पण हुकच लावून वापरतात. पण तरीही आपल्यासारख्या गावामध्ये, सिटीमध्ये बऱ्याचशा बायका आहेत की वयस्कर आजी कोणी अशी त्यांचे ब्लाऊज असतात की त्यांना दोऱ्याचे आय आणि बटन लावून द्यायचे असतात आपल्याला. तर त्यांना बटनाची सवय असते आणि असे भरपूर आहेत की त्यांना बटनाचीच आय लागतात, जेणेकरून आपण एखादं जॉकेट शिवलं तर त्याला पण आपण बटन लावतो, तर त्याला पण बटनाचे आपल्याला हे बटन लावण्यासाठी आय करायचे असते. किंवा कुर्ती एखादा शिवला तर त्याच्यामध्ये पण आपल्याला बटनाचे आय करायचे असते. तर कुर्ती कोणता, तर मुलांचा कुर्ती, तर मुलांचा कुर्ती, छोट्या मुलांचा कुर्ती पण मला शिवता येतो. त्याचा पण व्हिडिओ एखादा सेपरेट बनवून तुम्हाला दाखवेल नक्की. तर असे भरपूर सारे गोष्टी आहेत, ते त्याला आपल्याला बटन लावायचे असतात, तर त्याला आपल्याला दोऱ्याची आय करायचे असतात. तर ह्या अशा पद्धतीने तुम्ही दोऱ्याची आय करू शकता. तर प्रत्येक गोष्ट आपल्याला आली पाहिजे, त्याच्यामुळे हे शिकणं खूप गरजेचं आहे. जर तुमच्याकडे पिकोची मशीन असेल तर तुम्ही हे नक्कीच करू शकता, शिकू शकता. अगदी सोपी सोपी आहे. दोन पद्धतीची मी पिकोचा मशीनचा पिको फॉल लावण्यासाठी, पिको करण्यासाठी आणि फॉल लावण्यासाठी आणि दोऱ्याची आय करण्यासाठी, या तीन गोष्टीसाठी खूप जास्तीत जास्त उपयोग करते या मशीनचा, पिकोच्या मशीनचा. तर तुम्हाला इन डिटेलिटी व्हिडिओ पण मी तुम्हाला पिकोची मशीनचा सेटिंग वगैरे कसं बदलायचं, कसं करायचं, तर ह्याचा पण व्हिडिओ मी तुम्हाला अपलोड करेन नक्की आपल्या चॅनलवरती. कनेक्ट राहा, त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल. तर प्लीज लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन, तुम्हाला सांगेल. छोटे छोटे टिप्स मी अशा व्हिडिओमध्ये सांगत असते, तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही व्हिडिओ पाहत जा शेवटपर्यंत, म्हणजे तुम्हाला काही अशा छोट्या छोट्या आयडिया येतील की आपण ब्लाऊजमध्ये कसा बदल करायचा, ब्लाऊजमध्ये कसं काय करायचं, असे छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला समजत असतात, तर ते आपल्याला समजून घ्यायचे असतात व्हिडिओमधून. तर हे अशा पद्धतीने मी सांगत असते, तसं तुम्ही करत जा, म्हणजे तुम्हाला पण लवकरात लवकर हे अशा पद्धतीचे आय वगैरे करता येतील.
तर मी खूप पटापटा करते, 5 मिनिटात 5 माझे आय तयार होतात खूप सोप्या पद्धतीत. आणि असं दोऱ्याचे आय जर आपल्या हाताने करायचे असले तर खूप वेळ लागतो, जवळजवळ 10-20 मिनिट तर नक्कीच लागतात. त्याच्यामुळं मग मी अशी आय करून घेत असते. आणि हे असे आहे ना, आपण बाहेर पण देतो करायला, की देतात करून कोणी कोणी जे जेंट्स टेलर असतात ते आपल्याला देतात करून, ते शर्टचे बटनाला हे असे आय करतात, तर तुम्ही ते पण आपल्याला करून देतात, पण तिथं आपल्याला पैसे द्यावे लागतात. मग त्याच्यामुळं आपले अजून एक्स्ट्राचे पैसे तिथे जातात मग त्या शिलाईमधले. तर मग त्यापेक्षा आपण असे घरी जर पिकोची मशीन असेल तर तुम्ही अशा पद्धतीची आय नक्कीच करू शकता बाहेर देण्यापेक्षा. हे पहा अशा पद्धतीचे मी आता माझे हे चारही आय झाले, तर आता एकच आय राहिला आहे, म्हणजे पाचवा करायचा आहे. ह्याच्या आधी पण मी हुक कसे लावायचे, हुकाचे दोऱ्याचे हुक लावण्यासाठी दोऱ्याचे आय कसे करायचे आणि ते हुक आपले चांगले व्यवस्थित यावा, खालीवरी वगैरे होऊ नये, वरती टाके येऊ नये म्हणून ते कसे करायचे, तर मी याचा इन डिटेलिटी व्हिडिओ पूर्ण बनवलेला आहे. तुम्ही पाहिला नसेल तर आपल्या चॅनलवरती जाऊन नक्की पहा. हे पहा अशा पद्धतीने माझे पाच पण आय तयार झालेले आहेत. हे पहा एकदम लाईनमध्ये आणि किती सुंदर असे आय तयार होतात हे, कारण की कुठलंही दोरा वगैरे धागे वगैरे निघत नाहीत. आपण ज्यावेळेस दोऱ्याचे हाताचे आय करतो त्यावेळेस ना थोडं जरी एखादा टाका निसटला तर त्याचे दोरे धागे निघण्याचे चान्सेस खूप जास्त असतात आणि ते लवकर खराब होतात. मग वारंवार ते आय करणे, हे करणे, कस्टमरची ओरडणे येणे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला सहन कराव्या लागतात. तर मग त्यासाठी आपल्याला हे असे आय केले तर लवकरात लवकर खराब होणार नाहीत आणि खूप काळ म्हणजे जास्त दिवस टिकतात. आणि हे अशा पद्धतीने मी कटर घेतलेला आहे. तर हे कटर आहे ना, आता हे कटर आपल्याला मधून कट करायचं आहे. ते मधून कट केला तर कुठंच दोरे वगैरे दिसणार नाहीत, काही नाही. अशा पद्धतीने असा थोडासा कट मारायचा आहे काळजीपूर्वक, जेणेकरून पुढचं आपले कट वगैरे होणार नाही. अशा पद्धतीने तर एकदम शेवटचा थोडासा जाड होतो, तर आपण आहे ना थोडा थोडा हळूहळू कट करू शकतो. हे पहा, अशा पद्धतीने एकदम सोपी आणि साध्या पद्धतीत आपले पाचही आय तयार झालेले आहेत. मी बटनसुद्धा लावून घेतलेले आहेत. बटन पण बटन पट्टीला मी बटन लावून घेतलेले आहेत, तर ते पण मी तुम्हाला दाखवते. हे पहा, अशा पद्धतीने खूप साधी सोपी आणि खूपच युनिक पद्धत आहे, खूप छान पद्धत आहे ही. अशा पद्धतीचे तुम्ही बटन पटकन लावून घेऊ शकता आणि असे आय करून पटकन तुम्ही कस्टमरला देऊ शकता. तर व्हिडिओ कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि सबस्क्राईब नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ आल्याच्या नंतर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. अशा पद्धतीचे हा बघा आय आपल्याला आपण तयार केलेले आहेत. हे पहा, मी बटन पण लावून दाखवते तुम्हाला, कुठेही बटन निसटणार वगैरे नाही. आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. हे पहा, अशा पद्धतीचे आय आपले झालेले आहेत. मी पूर्ण ब्लाऊजही ना स्टिच करून घेतला आहे, आय वगैरे करून घेतला. माझा पूर्ण प्रॉपर हे ब्लाऊज तयार झालेला आहे. तर मी तुम्हाला दाखवते, साधा सिंपल कटोरी ब्लाऊज आहे आणि प्लेन ब्लाऊज आहे साधा कटोरी. तर त्याला मी बटन लावून त्याचे दोऱ्याचे आय पण तयार केलेले आहेत. हे ब्लाऊज एकदम परफेक्ट असा तयार झालेला आहे. हे पहा, अशा पद्धतीने साधा ब्लाऊजचं प्लेन ब्लाऊजचं पण कटिंग आणि स्टिचिंग मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे. तुम्ही पाहिलं नसेल तर तुम्ही नक्की जाऊन पहा. ते पहा, अशा एक एक्स्ट्राचं बटन वगैरे लावून द्यायचं, जेणेकरून तुटलं कुठलंही बटन तर ते बटन कस्टमर त्या जागेवर लावून वगैरे घेत असतं. तर ते एक एक्स्ट्राचं बटन आपल्याला कधी कमरेला ढिल्लं झालं तर ते एक एक्स्ट्राचं बटन कस्टमर लावत असतं. तर ह्या बघा, अशा पद्धतीचे माझे पूर्ण बटन आणि आय तयार करून झालेले आहेत. तर काहीतरी वेगळं शिका, काहीतरी नॉलेज घ्या.